डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून त्यांचं अभिवादन करून हा मोर्चा इथपर्यंत कलेक्टर ऑफिसपर्यंत येणार आहे. आणि तुम्ही संख्या विचारली, तुम्ही आता थोड्या वेळाने डोळ्यांनी बघतात 1 लाखापुढं ही संख्या लोकांची जाणार आहे.
विशेष म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये गेली काही दिवसापासून अजूनही काही आरोपी जे आहेत ते फरार आहेत, काय सांगता?
नाही बघा, तपास सभागृहामध्ये सर्वच पक्षाच्या आमदारांनी मांडल्यानंतर सरकारमधून CM साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी याची दखल घेऊन त्याची समिती बसवली. नवीन SP तिथं दिलेत. काही गोष्टी खऱ्याही बोलल्या पाहिजे की त्यांनी तपास त्यांची चांगल्या दिशेने चालू आहे. आणि 2 नंबरचा जो काही विषय मांडला, अण्णांनी सुद्धा मांडला, तर त्या विषयावरतूनच हा सगळे विषय झाले. हे धंदे सगळे आमच्या जिल्ह्यातले बंद झाले, लोक समाधानी आहेत. पण फक्त विषय सुई अटकती फक्त वाल्मिक कराडावरती. आणि एकीकडं जे मंत्री महोदय आहेत dhananjay munde साहेब, ते म्हणतात की तो माझा निकटवर्ती आहे. आणि मग लोकांमध्ये आणि आमच्या सर्वांमध्येच हे मनात येते की ते मंत्री असल्यामुळे त्यांना ते आश्रय कुठंतरी भेटतंय. त्याच्यामुळे नैतिकता त्यांनी दाखवली पाहिजे. तुम्ही फास्ट ट्रॅक करा, 2, 3, 4 महिन्यात जे काही तपास असेल तो तपास करा, तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्या. आणि जे खरं खोटं होईल या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही परत तुमचं अजून मोठं पद घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
हे साहेब, विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात आपण पाहिले की अगोदर वाळू माफियाचं या ठिकाणी नंगानाच पाहिला, मात्र आता या कालावधीमध्ये पवनचक्क्या या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये स्वस्त आहेत. मात्र याच्यामुळे सुद्धा अनेक तुळजापूरची घटना असेल, अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडे काय मागणी असणार?
नाही, आता प्रशासनाने सरकार म्हणून जे पण काही सरकार म्हणून जे प्रमुखांनी तिथं वक्तव्य केले त्याच्यानंतर हे दिसून येते की मी जसं आधीही सांगितले की पोलीस एकदम जे काही 2 नंबरचे धंदे हे ते सगळे बंद झाले. आणि नवीन जर विंडमिलचे प्रोजेक्ट असतील, हे असतील, या विंडमिलच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा बघा तुम्ही हे काही जे तक्रारी त्यांनी केलेल्या आहेत, पण भविष्यात आता काही त्रास होणार नाही. आणि पोलीस प्रशासन कडक असल्यामुळं लोक समाधान लोकांमध्ये थोडं आहे.
भाईसाहेब, आता एक बातमी फिरते की अंजनी दमानिया यांनी आता सांगितलं की 3 आरोपींची हत्या झाली म्हणून त्यांनी खळबळजनक दावा केला.
काय हे परळी पॅटर्न आहे, हे फक्त एक घटना पुढं आली म्हणून आपण कुणीतरी बोललो, आमच्यासारखे पुढे येऊन बोलायले म्हणून पुढं आली. इतक्या दिवसापासून जर धस अण्णांनी जी यादी काढली ती एकदम बरोबर आहे. जी त्यांनी ती पूर्ण यादी काढली, अहो ते बांगर कुटुंबावर एकीकडे तुम्ही खरं गुन्हा आला तरी दाखल करत नाही, आणि ते बांगर कुटुंबावरती एका महिन्यात आई वडिलां मुलासहित 302 आणि ॲट्रॉसिटी एकदा. हा प्रकार म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट समजा पाहिजे असेल तर ते कोणत्याही पद्धतीने जातात आणि त्याच पद्धतीने त्या विंडमिलच्या ह्याच्यामध्ये खंडणी मागितली गेली ना.
नाही, सदरच्या संतोष अण्णांचे जे आरोपी आहेत 3, त्यांची हत्या झाली म्हणून.
नाही, नाही, हे पॅटर्न खरं आहे की ह्याच्या आधी मी जसं ऐकतोय लोकांकडून, ही घटना झाल्यानंतर लोक कुठतरी बोलतात की अंगलट आल्यानंतर जे काही हे सुपारी देऊन कामाला लावलेले लोक आहेत त्यांचं ते बरोबर ते त्यांचं म्हणजे पुरावेच नष्ट करायचे त्यांना मारून, हे प्रकार झालेले आहेत.